Forum M P S C अकॅडमीमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आहे राहुल पुरडे. तर आजपासून आपण काय करतो, करंटची सिरीज चालू करत आहोत. पण ह्याच्यामध्ये आपण एकासाठी उपयोगाला आहे तुम्हाला करंट करंट एकदाच करायचं पहा. मग ते बी एम सीला लागेल तुम्हाला, एन टी पी सीला लागेल, combine ला लागेल, राज्यसेवेला लागेल. हे त्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं फॅक्ट आणि कन्सेप्च्युअल एकदमच करून घ्यायचं. तर आपण त्यासाठी पण ज्या चालू घडामोडीची सिरीज चालू करतोय त्यासाठी रेफरन्स काय वापरलेलं बघा. आपण सिम्प्लिफाईडचं इयरबुक वापरलेलं आहे, अभिनवचं इयरबुक वापरलेलं आहे आणि परिक्रमा जे तुम्ही वाचता हे एकत्रित सगळं केलेलं आहे. जे वेगळी न्यूज वाटते ते ॲड केलेलं आहे. आता तुम्हाला तुमच्याकडे ह्यापैकी एक कुठलं तरी मटेरियल असेल तर वेगळा पॉईंट दिसला तर ते फक्त अप्पर मार्जिन, लोअर मार्जिन आणि साईडची मार्जिन आहे ना, तिथं फक्त नोट डाऊन करायचं, जेणेकरून तुमची नोट्स परिपूर्ण होईल आणि तुम्हाला एकदाच वन टाईम करंट हे तुम्हाला रिवाईज करायला पण सोपं पडेल आणि मॅक्झिमम मार्क पडतील. तर ह्यासाठी तुम्हाला एकच गोष्ट करायची आहे की सध्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण त्याचे जे वेगवेगळे फीचर असतात ते ॲक्सेस करण्यासाठी सबस्क्रिप्शनची गरज आहे आता सध्या तरी. आणि लाईक करा, या दोन गोष्टी करा. बाकीचं तुम्हाला हे सगळं फ्री मिळणार आहे, कुठला कोर्स नाही आहे, काही नाही आहे. ह्याच्यामध्ये आपण काय करतोय, जानेवारीचं करंट हे पंधरा पंधरा मिनिटाचे दोन पार्ट किंवा दहा दहा मिनिट दहा मिनिटात तर होणार नाही, कारण ते बसतच नाही त्याच्यामध्ये, तेवढं बघितलं मी. पंधरा पंधरा मिनिटाचं आपण दोन पार्ट करण्याचा प्रयत्न करूयात, पार्ट वन पार्ट टू. ह्याच्यामध्ये एक मंथचं करंट तुमचं कव्हर होऊन जाईल. तुम्हाला चहाला जाताना कुठेही जाताना ते पंधरा पंधरा मिनिटाच्या स्लॉटनं ते करता यावं ह्यासाठी असं केलेलं आहे. सो तसं आपण कंटिन्यू <coughs> करूयात. जर तुम्हाला काही वाटलं तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी ते कन्सिडर करून आपण त्यात इम्प्रूव्हमेंट करूया तशी. तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, फोरम एम पी एस सी अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे राहुल पुरडे आणि आजपासून आपण जानेवारीचं करंट अफेअर चालू करणार आहोत, जानेवारी दोन हजार चोवीस. तर ह्यामध्ये कसं होणार आहे, आपण पंधरा पंधरा मिनिटाचे पार्ट करूयात, माहिती आहे. मग ती तीन पार्टमध्ये किंवा चार पार्टमध्ये एक मंथचे कवर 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 असेल, आपण दोन पार्टमध्ये बसवण्याचा प्रयत्न करू. मग ते पंधरा मिनिटात होतं आहे की वीस मिनिटात होतं आहे हे आपण आता बघूयात, त्यानुसार प्लॅन करूयात. तर बघा, श्रद्धांजली ब्रिज आहे ना, श्रद्धांजली ब्रिज हा कुठं आहे असं जर विचारलं तर तो आसाममध्ये, लक्षात ठेवा हे एक पॉईंट. आणि विजय अमृतराज आणि लिअँडर पेस यांचा यांची इंटरनॅशनल हॉल ऑफ फेममध्ये हॉल ऑफ फेममध्ये टेनिसची जे इंटरनॅशनल हॉल ऑफ फेम आहे ना, तर याच्यामध्ये समावेश झालेला आहे ह्यांचा, लिअँडर पेस आणि विजय अमृतराज. पुढचा पॉईंट आहे बघा, विश्वचषकात पन्नास षटकार मारणारा रोहित शर्मा पहिला भारतीय फलंदाज आहे, पहिला फलंदाज आहे, भारतीय नाही हा, पहिला फलंदाज आहे. आणि वन डे क्रिकेट सामन्यात सात विकेट घेणारा शमी हा पहिला भारतीय आहे, हा फर्स्ट भारतीय, हा फलंदाजामध्येच पहिला आहे हा रोहित शर्मा, लक्षात घ्या. आणि मागच्या वेळेस एक क्वेश्चन विचारला होता का एम पी एस सीला की अरुणाचल प्रदेशचा ब्रँड अँबॅसेडर कोण आहे, तर त्यावेळेस ह्यांची संजय दत्तची निवड झाली होती. आता ह्यावेळेस काय झालेलं आहे की वेस्ट बेंगॉल आहे ना, त्याचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून सौरव गांगुलीची नियुक्ती केलेली आहे. तर हा क्वेश्चन महत्त्वाचा आहे. भारतीय संरक्षण प्रकल्पात शंभर टक्के गुंतवणूक करणारा देश कुठला आहे असं जर विचारलं तर आपण यू एस ए किंवा चीन लिहितो, तर तसं नाही आहे, तर हा स्वीडन आहे, हा एक लक्षात ठेवा, स्वीडन आहे.
आणि दोन हजार अठ्ठावीसची ऑलिम्पिक होणार आहे, त्याच्यामध्ये दोन स्पर्धेचा समावेश करण्यात आलेला आहे, बेसबॉल आणि स्क्वॅचचा समावेश झाला होणार आहे बघा. आणि पुढची आता पॉईंट बघूयात आपण. निखिल डे यांना इंटरनॅशनल अँटी करप्शन चॅम्पियन दोन हजार तेवीस असं अनाऊन्स केलेलं आहे. तर त्यांचं काय, अमेरिकन सरकारनं दोन हजार तेवीसचा सन्मान दिलेला आहे हा. ते मजूर किसान शक्ती संघटनेचे सहसंस्थापक आहेत, हा संस्थापक नाहीत, सहसंस्थापक आहेत ते. आणि म्हणजे निखिल डे हा एक पॉईंट लक्षात ठेवायचा आहे. आणि पुष्पा भारती यांना तेहतीसावं व्यास सन्मान देण्यात आलेला आहे. पुष्पा भारती यांना तेहतीसावा व्यास सन्मान कशासाठी देण्यात आलेला आहे? तर हिंदी साहित्यकृती आहे यादे यादे और यादे यांच्यासाठी दिले जात आहे. हे कोण देतं व्यास सन्मान? तर के के बिर्ला फाउंडेशन देतं. कधीपासून देतं? तर एकोणीसशे एक्क्याण्णवपासून देतं, हे लक्षात ठेवा. आता ह्या पॉईंट झालेले आहेत, आपण वन बाय वन घेऊयात, म्हणजे जेणेकरून कमी वेळेमध्ये आपलं सगळं कव्हर होईल. Time person of the year असं एक हे असतं, म्हणजे टायटल असतं, तर ते आपण म्हणजे वीस, एकवीस, बावीस आणि तेवीस बघूयात. Time person of the year दोन हजार तेवीसचं कुणाला दिलेलं आहे? टेलर स्विफ्ट, अमेरिकन गायक आहे टेलर स्विफ्ट, त्यांना देण्यात आलेलं आहे. मग दोन हजार एकवीस बावीसचं बघूयात आपण. दोन हजार वीसचं कुणाला दिलं होतं? कारण एक ए बाजूला ए साईडला आणि बी साईडला असं क्रॉस जोडायला हा क्वेश्चन येऊ शकतो. तर दोन हजार वीसचं जो बायडन आणि कमला हॅरिस यांना दिण्यात आलं होतं. दोन हजार एकवीसचं एक इलन मस्कला देण्यात आलं होतं. हे क्वेश्चन आला होता बघा एम पी सीला, दोन हजार एकवीसचा time person of the year. दोन हजार बावीसचं कोणाला दिलं आहे? व्लादिमीर झेलेन्स्की. दोन हजार बावीसचं लक्षात ठेवा. दोन हजार बावीस आणि तेवीस तर माहीत पाहिजे. इलन मस्क हा क्वेश्चन येऊन गेलेला आहे आणि हे महत्त्वाचा क्वेश्चन आहे. एम पी सीला येतो, combine ला येतो, आता येणार आहे बी एम सी आहे, बी एम सीचं पेपर आहे आणि एन टी पी सीचे एक्झाम आहेत, त्याला फॅक्च्युअल कंटेंट आहेत आणि जिथं जिथं डिस्क्रिप्टिव्ह वाटतंय तिथं तिथं मी बाकीची माहिती देतोच आहे. आणि तुमच्याकडे जे करंट अफेअरचं मटेरियल असेल त्याच्यामध्ये नवीन पॉईंट दिसला तर ते फक्त ॲड करून घ्या. पी डी एफ पाहिजे असेल तर तसं कमेंट करा, आपण ती दे देऊयात तुम्हाला. दहाना पुरस्कार हा कोणाला भेटलेला आहे? दीप्ती बबुरा, पंजाबी भाषेतील ललित आंतरराष्ट्रीय पुरस्कार आहे, पहिली महिलांना भेटलेला आहे. असं पहिली महिला, पहिलं काहीतरी असं पहिलं पहिलं असतं ना, तर त्याच्यावर क्वेश्चन येतो, तर लक्षात ठेवा दीप्ती बबुरा यांना दहाना पुरस्कार भेटलेला आहे. पंजाबी भाषेतील ललित आंतरराष्ट्रीय पुरस्कार आहे, पहिली महिला आहे. आता कॉप, कॉन्फरन्स ऑफ पार्टीज हा वेगवेगळ्या होतात, कुठं कुठली पहिली कुठं झाली, दुसरी कुठं झाली, त्यापेक्षा ज्या चर्चेतले आहेत ते महत्त्वाचे आहेत. तर कॉप अठ्ठावीस आहे ती यू ए ई दुबईला झाली होती. कधी ह्यांचं काय आहे, conference of U N F C सीचं एकवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णवला अंमल झालेला होता जिनेवाला. आत्ता जी झालेली आहे कॉन्फरन्स सी ओ पी अठ्ठावीसची, तर ती त्याच्यामध्ये काय काय झालेलं आहे बघा. लॉस अँड डॅमेज फंड आहे हा वर्ल्ड बँक अंतर्गत स्थापन करण्यात आलेला आहे. नवीनीकरण नवीनीकरण ऊर्जा, आपण त्याला आपण काय म्हणतो, ती त्याच्यात दोन प्रकार आहेत बघा, दोन हजार तीसपर्यंत ती तिप्पट करणं आणि जागतिक अणुऊर्जा दोन हजार पन्नासपर्यंत तिप्पट करणं, हे टार्गेट ठेवलेलं आहेत आपण. म्हणजे लॉस अँड डॅमेज फंड तयार झालेला आहे वर्ल्ड बँकेच्या अंतर्गत. नवीनीकरणीय ऊर्जा दोन हजार तीसपर्यंत तिप्पट करणं आणि जागतिक अणुऊर्जा दोन हजार पन्नासपर्यंत तिप्पट करणं हे ठरलेलं आहे. आणि बर्लिनला एकोणीसशे पंच्याण्णवला पहिल्यांदा झाली होती आणि कॉप सत्तावीस इजिप्तला झाली आहे, लक्षात घ्या. आणि एकोणतीसावी अझरबैजानला आणि आता अठ्ठावीसावी झालेली आहे ती यू ए दुबई दुबईला झालेली आहे, लक्षात घ्या. ओके, तर नेक्स्ट पॉईंट बघूयात. ग्लोबल क्लायमेट परफॉर्मन्स इंडेक्स दोन हजार पाचपासून जर्मनवाद संस्था काढते आणि ही ह्याच्यामध्ये एक महत्त्वाचा पॉईंट आहे बघा, पहिला, दुसरा आणि तिसरा हा जो इन म्हणजे नंबर आहे तो रिक्त ठेवलेला आहे आणि चौथा नंबर आहे तो डेन्मार्कचा आहे. मग इथं भारताचा नंबर कितवा आहे? तर भारताचा नंबर इथं सातवा आहे, सातवा नंबर आहे. तीन पहिल्या तीन ह्याच्यामध्ये कोणच नाही आहे, ती जागा रिक्त ठेवलेली आहे. कोणता इंडेक्स आहे? ग्लोबल क्लायमेट परफॉर्मन्स इंडेक्स दोन हजार चोवीस. ओके, तर आता आपण बघूयात आपला इंडियाचे रिलेटेड. आता कांचन देवी ह्या I C F R ईच्या पहिल्या महिला महासंचालक बनलेल्या आहेत. हे काय आहे I C F R E? Sir, भारतीय वनसंशोधन शिक्षण परिषद आहे. एकोणीसशे शहाऐंशीला त्याची स्थापना झालेली आहे. कांचन देवी हे लक्षात ठेवा, याचे नाव फॅक्च्युअल क्वेश्चन येऊ शकतो की I C F R ईच्या पहिला महिला महासंचालक कोण आहेत खालीलपैकी, तर कांचन देवी. आणि आता नवीन चिकनगुन्यावरची लस आलेली आहे, फ्रान्सच्या कंपनीनं तयार केलेली आहे. बघा, त्याला यू एची म्हणजे यू एस एचं मान्यता भेटलेली आहे आणि तिचं नाव आहे I X H I Q. काय उच्चार करायचं ते करा, लक्षात ठेवा फक्त. ही जगातील पहिली चिकनगुन्याची लस आहे, युरोपियन कंपनी फ्रान्सची आहे आणि याला यू एस एची मान्यता भेटलेली आहे. I X C H I Q spelling यायचं.